अय्या!
आयुष्यात पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं प्रेम कधीही विसरता येत नाही, कारण ते खरं प्रेम असतं.
तरुण मुले म्हणजे सुंदर फुले.
नाही.
त्यांना काठीने झोडपून टोपलीत गोळा करून ठेवायचं.
माझ्याकडे एक आयडिया आहे.
बघितलंस किती हुशार आहे ते?
माझ्या इतका हुशार माणूस बनवणं एवढं कठीण आहे?
मी माझ्या तिळतिळ तुटणाऱ्या हृदयाला समजावून हे असत्य बोलायला तयार आहे.
इतका पैसा नाही माझ्याकडे.
ते फिक्सच आहे.
अच्छा, असा सगळा प्रॉब्लेम झालाय तर. काय प्रॉब्लेम झालाय? माझ्याकडे एक आयडिया आहे. माझ्याकडे एक आयडिया आहे.
यांच्या अख्ख्या फॅमिलीमध्ये मेंदू टाकायचा राहून गेला देवा.
ते फायनलच आहे, त्यात काही बदल नाही.
देवा, माझ्या सगळ्या पापांची शिक्षा मला एकाच वेळेस देणार आहेस का? पण एक एक करून दे. मी कुठे पळून चाललोय का?